नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आमच्या गावात ना मोदका आलेला विकायला. तर बघा मस्त ताजा ताजा मोदका आलेला. तर आई बोलल्या आपल्यासाठी पण एक वाटा घे.
कितीचा?
मी पहिल्यांदा खाणार आहे आणि आईंनी सांगितलं तसं त्याच पद्धतीने मी बनवते.
वाट्यावर मोदका.
आता पन्नासचा मोदका घेतलेला.
हा आणते.
तर सर्वात पहिले एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा हा. जवळजवळ चार पाण्यात धुतले, आता फक्त दाखवलं दोनच पाणी, पण चार पाण्यामध्ये धुतले मी हा मोदका व्यवस्थित एकदम स्वच्छ करून घेतला आहे. स्वच्छ धुवून घेते मस्त. तुमच्या इकडे याला काय बोलतात नक्की कमेंट करा. तर एकदम मस्त स्वच्छ धुवून घेते. तर किती पाणी घाण दिसते. आता माझं स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता मी घेते खूप सारं लसूण घ्यायचं, जेवढं लसूण घेऊ ना तेवढी टेस्ट लागते. आणि थोडंसं तिखटपणासाठी एकच मिरची घेतली आहे. आणि आता मस्त चेचून घेऊया. आता मस्त चेचून झालं आहे. आता मी लोखंडी तवा घेतला आहे. लोखंडी तव्यावरती आहे ना शिजवल्यावर एक टेस्ट पण वेगळी येते आणि त्यातला जो लोह असतो तो सुद्धा त्या भाजीमध्ये उतरला जातो. तर आता मी तेल घेते आणि तेल एकदम तापून द्यायचं, कडक तापून द्यायचं. आणि मग त्यामध्ये आपण जे ठेचलेलं होतं मिरची आणि लसूण ते घालून कडक तेलामध्ये जेव्हा आपण टाकतो लसूण वगैरे ती एक प्रकारची फोडणी होते, त्यामुळे जी लसणाची टेस्ट आहे ना ती आता मस्त तेलावरती परतून घेऊ लसूण आणि मिरची थोडंसं लालसर करून घ्यायचं. मग त्यामध्ये आता आपण त्यामध्ये मग हळद आणि मसाला घालू. साधं सिंपल बनवते एकदम, त्याला टेस्ट येते. आणि ते अर्धा चमच हळद टाकले आणि एक चमचा मसाला टाकते. आमचा घरगुती मसाला आहे हा. हळद आणि मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा तेलावरती. जरा तेलावरती शिजवलं की ते कच्चापणा जातो. आणि हा आहे सुकं वाटण, याच्यामध्ये आहे सुकं खोबरं, भाजलेलं सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि आलं, त्यांचं ते वाटण आहे. त्यामुळे थोडंसं याच्यामध्ये आपण घातलं. हे पण व्यवस्थित थोडं परतून घ्यायचं थोडा वेळ. व्यवस्थित परतलं की मग त्यामध्ये आपण आपला मोदका टाकून घेऊ.
आता आपण व्यवस्थित हा मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. याच्यात पाणी नाही घालायचं आहे. हे जे कोकम आहे ते मी थोडंसं भिजत ठेवलेलं आणि आता कोकमचं पाणी आपण त्यामध्ये घालू. आणि दुसरं पाणी नाही घालायचं, विदाऊट पाण्यामध्ये शिजवायचं आपल्याला हा. आता चवीपुरतं मीठ घालते. याच्यात झाकणसुद्धा नाही द्यायचं आहे, उघडंच ठेवायचं. आणि जास्त त्यामुळे चमचा नाही घालायचा, त्यांनी काय होतं ते तुटून जातात मासे पूर्ण, म्हणजे त्यांचं चेंद्राचेंद्री होऊन जाते त्यांची. पाहू शकता त्या पाणीसुद्धा सुटले, कसं पाणी सुटले माशांना स्वतःचंच. आता शिजत आले आणि आता आपण वरून कोथिंबीर घालूया. ही कोथिंबीर वरून घातली आणि आता आपला मोदका शिजला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आपला मोदका रेडी आहे. कसे वाटले रेसिपी नक्की कमेंट करा आणि आपली व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.